नमस्कार, सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आज मी माझ्या गझलचे काही शेर आपल्याला ऐकवतोय. पहिला शेर आहे की उडवाच मान माझी, माझा नकार नाही. उडवाच मान माझी, माझा नकार नाही, इतकीच शर्त आहे, मी वाकणार नाही. शेर आहे की धोका मला जरीही रस्त्यात दुश्मनांचा आहे, धोका मला जरीही रस्त्यात दुश्मनांचा, मागे फिरावयाचा माझा विचार नाही, मागे फिरावयाचा माझा विचार नाही. मी एवढ्याच साठी सेटल कुठे न झालो, मी एवढ्याच साठी स्थायिक कुठे न झालो, भिंती छतात माझे घर मावणार नाही. त्रेतायुगात माझे पूर्वज महान होते, त्रेतायुगात माझे पूर्वज महान होते, असल्या फुशारकीवर माझी मदार नाही. शेर आहे, संपोत सर्व इच्छा कसली उरोन आशा, संपोत संपोत सर्व इच्छा कसली उरोन आशा, याहून अन्य काही मी मागणार नाही. शेर आहे की सोलून काढले बघ मी कातडे मनाचे, सोलून सोलून काढले बघ मी कातडे मनाचे, सोलून काढले बघ मी कातडे मनाचे, आता तुझ्या स्मृतीचा व्रण राहणार नाही. उडवाच उडवाच मान माझी, माझा नकार नाही, इतकीच शर्त आहे, मी वाकणार नाही. आणि एका गझलचे दुसऱ्या गझलचे काही शेर की चौकात भर दुपारी भलता प्रकार झाला, चौकात भर दुपारी भलता प्रकार झाला, उद्घाटना अगोदर पुतळा फरार झाला. ते राजमार्ग सगळे लखलाभ हो तुम्हाला, ते राजमार्ग सगळे लखलाभ हो तुम्हाला, गेलो जिथे जिथे मी रस्ता तयार झाला. शेर आहे की हातात हात ज्याचा मी घट्ट दाबलेला, हातात हात ज्याचा मी घट्ट दाबलेला, देऊन चार वचने तोही पसार झाला.
तो हुंदके न देतो, तो फक्त गीत गातो. तो हुंदके न देतो, तो फक्त गीत गातो. तो तालमीत माझ्या इतका तयार झाला. शेर आहे, गातात मरसिया ते, गातात मरसिया ते, हाही विनोद आहे. मरसिया शोकगीत. गातात मरसिया ते हाही विनोद आहे. त्यांच्याच संगिनींनी तो काल ठार झाला. त्यांच्याच संगिनींनी तो काल ठार झाला. आणि सैतान कालचा जो त्याचेच राज्य आले. सैतान कालचा जो त्याचेच राज्य आले. एका दिसात तोही परवरदिगार झाला. एका दिसात तोही परवरदिगार झाला. आणि शेर ज्यातला आहे एक शेवटचा, याच्यामधला बरेच शेर आहेत, पण हा एक शेर ऐकवतो शेवटी, की प्रस्थापितांविरोधी तो एक आग होता. आग होता. प्रस्थापितांविरोधी, प्रस्थापितांविरोधी तो एक आग होता. मिळताच एक खुर्ची तो थंडगार झाला. मिळताच एक खुर्ची तो थंडगार झाला. चौकात भर दुपारी भलता प्रकार झाला. उद्घाटना अगोदर पुतळा फरार झाला. धन्यवाद.